नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. अनाळा जिल्हा परिषद गटात शिवसेना शिंदे गटाची दमदार एंट्री. तगडा उमेदवार दिल्यानं तालुक्याचं लक्ष. वैशाली डोके मैदानात, राजकीय समीकरणे बदलली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर धावून गेलेले राहुल डोके चर्चेत. आमदार तानाजी सावंतांच्या विकास कामांनी अनाळा गटात शिंदे गट भक्कम. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून अनाळा जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटकडून सर्वसाधारण महिलांसाठी राखीव जागेवर श्रीमती वैशाली चंद्रकांत डोके यांनी निवडणूक फडात दमदार एंट्री केली आहे. ही उमेदवारी म्हणजे केवळ नाव नव्हे, तर शक्तिशाली राजकीय संदेश असल्याचं बोललं जात आहे. आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे विश्वासू कार्यकर्ते तसेच युवा सेनेचे तालुका प्रमुख राहुल डोके यांच्या मातोश्री असलेल्या वैशाली डोके यांच्या उमेदवारीमुळे अनाळा गटातील राजकीय गणिते पूर्णपणे बदलली आहेत. आमदार तानाजी सावंत यांनी अनाळा गटासाठी तगडा उमेदवार दिल्यानं संपूर्ण तालुक्याच्या नजरा आता या गटाकडे लागल्या आहेत. शिंदे गटाची बाजू अधिक मजबूत होत असल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसत आहे. शेतकऱ्यांचा विश्वास, राहुल डोके फॅक्टर. युवा सेनेचे तालुका प्रमुख राहुल डोके हे गेल्या काही वर्षांपासून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्न सोडवताना दिसले आहेत. आमदार तानाजी सावंत यांच्या माध्यमातून शेतरस्ते, ओढ्यांवरील पूल, पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत अशी अनेक कामे सावंत यांनी स्वखर्चानं पूर्ण केली असून या सर्व कामांमध्ये राहुल डोके यांनी पुढाकार घेतला होता. या विकासात्मक कामांचा थेट फायदा वैशाली डोके यांच्या उमेदवारीला होणार अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शेतकऱ्यांचा विश्वास, युवा कार्यकर्त्याची ताकद आणि आमदार सावंतांचं नेतृत्व या त्रिसूत्रीमुळे अनाळा गटात शिंदे गटाची वाटचाल भक्कम होत असल्याचे संकेत मिळत आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता: बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या 42 वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, 8381056064.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.